नमस्कार, मी सीमा काळे, आवाज मीडिया न्यूजमध्ये आपलं स्वागत. जे पाहिले तेच दाखवणार या ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. सांगली जिल्हा वाळू वाहतूकदार शासनाचे नियमांचे पालन करणार असल्याचे पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आले. सांगली जिल्ह्यात वाळू उपसा बंद असल्याने बाहेरील जिल्ह्यातून वाळू आणावी लागते. त्याची रीतसर पावती ही ट्रक चालकाकडे असते, तरीही काही ठिकाणी अडवणूक करून पैशाची मागणी केली जाते. तरी कोणत्या परिस्थितीत सांगली जिल्हा वाळू वाहतूकदार संघटना ओव्हरलोड करणार नाही असे सर्व चालक मालकांनी ठरवले असून प्रशासनाने ही आम्हाला मदत करावी अशी मागणी संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे व प्रशासनाला सहकार्य करणार असल्याचे निवेदन देण्यात आले. यावेळी सर्व मालक व चालक उपस्थित होते. या आशयाचे निवेदन RTOनाही देण्यात आले.
वाळू वाहतूकदारांनी युनियन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. कारण हा निर्णय का नाही कायदेशीर ह्याच्यातून चाकुरीतून व्हावा यासाठी सांगली जिल्हा वाहतूकदारांनी निर्णय घेतलेला आहे. आणि इथून पुढे जी ओव्हरलोड वाहतूक करणार आहे त्याच्यावर प्रशासनाने जाचक अटी आणि लक्ष ठेवण्यात यावे. सांगली जिल्ह्यातील पूर्ण इथून पुढची जी वाहतूक होणार आहे ती पूर्ण नियमातून आणि कायदेशीररित्या होणार आहे आणि अंडरलोड होणार आहे. इथून पुढून कुठलाही बाहेर जिल्ह्यातील जो ओव्हरलोड वाहतूकदार येईल त्यांना त्याच्यावर इथं कारवाई करण्यात येईल. आणि युनियन सुद्धा युनियन सुद्धा प्रशासनाला पूर्ण सहकार्य करेल. गेले 5-7 वर्षामध्ये वाळू वाहतूकदारांच्यावर रितसर कारवाई, कायदेशीर कारवाई कारण नसताना, कारण वाळूवाल्यांना कोणी वाली नसताना, कारण वाळूवाल्यांना चोर म्हणून संबोधलं जातं की आम्ही शासनाला रॉयल्टी भरून महसूल भरून आम्ही वाहतूक करतो, ह्यो आमचा धंदा एक नंबरच आहे. तरी सदरची वाहतूक आजपासून लोक शासनाच्या आणि आम्ही यांच्या नजरेत अवैध म्हणून ठरलो गेलोय. त्यामुळे इथून पुढची जी वाहतूक आहे ती नियमातून असणार आहे. जो नियम मोडेल त्याला युनियन सुद्धा रस्त्यावर उतरणार आहे. जो नियम मोडेल त्याच्याबद्दल युनियन सुद्धा रस्त्यावर, फक्त प्रशासनाने आमच्या मागे ठामपणे उभा राहावे.
जिल्हा वाळू वाहतूक संघटनेचा मी एक सदस्य असून मी एवढंच तुम्हाला सांगू इच्छितो की सांगली, पूर्ण सांगली जिल्ह्यात ओव्हरलोड वाहतूक बंद झाली पाहिजे आणि वाळू वाहतूकसुद्धा जेवढी गाडीचं पासिंग आहे तेवढीच आली पाहिजे. याच्या व्यतिरिक्त एक पाटी जास्त चालणार नाही आणि सर्वांनी त्या हिशोबानंच चालायचं आहे. आणि बाहेरच्या जिल्ह्यातील सुद्धा कोणी आला तरी त्यांना त्या हिशोबानंच यायचं आहे, जेणेकरून गाडीचं जेवढं पासिंग आहे तेवढीच वाळू घेऊन यायचं आहे. अन्यथा प्रत्येक गाडीवर कारवाई होईल आणि ती प्रशासनानं करावी आणि आम्हाला सगळ्यांनी सहकार्य करावं. आम्ही रोड जरी आमच्या युनियनची लोकं रोडवर असली तरी त्यांना सहकार्य करावं आणि जे 2 नंबर चालतंय ते बंद करावं, एवढीच आमची अपेक्षा आहे. आणि आज सध्या आम्ही SP साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि कलेक्टर साहेबांना बी देणार आहे, RTO साहेबांना बी देणार आहे आणि प्रत्येक पोलीस स्टेशनला जिल्ह्यातल्या हे निवेदन देणार आहे.